नाही, आता स्नेहल जगतापांचं कर्तृत्व किती, दातृत्व किती आपल्या सर्वांना माहिती आहे. आणि गेले पंधरा वर्ष आपण पाहिलात की या महाड मतदारसंघावरती ह्या जनतेचा आशीर्वाद, जनतेचं प्रेम आणि जनतेचं सहकार्य आणि जनतेचं मार्गदर्शन हे नेहमी आमदार भरत गोगावले यांच्या बाजूने राहिलेलं आहे. आता हे म्हणतायत की बा तिथं नगरपालिकेमध्ये आपण लपून बसला होतात, तिथं नगरपालिकेचे सी सी टी व्ही तपासा की विकास गोगावले तिथं किती वाजता आले, आमची जनता तिथं किती वाजता होती, मी तिथं किती वाजता पोचलो, हे आपल्याला कदाचित माहिती नाही. कारण आपल्याला आपला कार्यकर्ता आपण टिकूच शकत नाही. आपण जर का आपला कार्यकर्ता टिकवला असता तर तिथं जनतेच्या मदतीला आपण आले असते ना स्वतःहून, किंवा आपल्या घरातला कोणतरी व्यक्ती आला असता. जगताप कुटुंबामध्ये कोणच नाही तिथं आलं. ही सर्वात पहिली लाजिरवाणी गोष्ट आहे. आमचे कार्यकर्ते पदाधिकारी सक्षम होते म्हणून तिथं यायची आम्हाला गरज भासली नाही. आम्ही नंतर आमच्या कार्यकर्त्यांना शबासकी द्यायला तिथं आलो की जो का त्यांनी तिथं इतिहास घडवला त्याच्याकरता आम्ही शबासकी द्यायला आलो. आणि ते जे काय बोललेले आहेत, आता स्नेहल जगतापला माहिती नसेल तिला की बाबा ती जे काय पाच वर्षामध्ये जे काय निवडून आलेली आहे ना, ते स्वतःच्या बापाच्या जीवावरती निवडून आलेली आहे, स्वतःच्या कर्तृत्वावरती निवडून आलेली नाही आहे. जसं तिने आता मला माझा बाबा माझा बाप काढला की बाबा यांच्या वडिलांमुळं हे राजकारणामध्ये आहेत, निश्चित मी माझा मला माझ्या वडिलांचा अभिमान आहे, स्वाभिमान आहे. मी माझ्या वडिलांच्या ह्याच्यामुळं मी राजकारणामध्ये आलो. आपण तसं सांगता का की बाबा मी माझ्या वडिलांच्या ह्याच्यामुळं आलो? स्वतःचाच जो का ढिंडोरा आपण पिटवतो आहे ना, आपण पाच वर्षामध्ये काय कामं केली ते आता मी काढतो ना. पंधरा वर्षामध्ये जे काही ऑडिट आहे ते सगळं ऑडिट मी काढतो नगरपालिकेचं. इमारतीची किंमत किती होती, इमारती कितीला मंजूर झाली, नंतर त्याची वाढीव निधी किती आला, या सगळ्या गोष्टी काढतो मी हळूहळू. काय काळजी करू नका, आपल्याला अजून नऊ महिने आहेत इलेक्शनला. आणि येणाऱ्या नगरपालिकेमध्ये पण जनता आपल्याला आपली जागा दाखवल. कारण जे काय काँग्रेसचे त्या त्या त्यावेळेचे जे काय रती महारथी सगळे होते त्यांना आपण बाजूला करून आपल्या वडिलांनी त्यांच्यावरती दबाव टाकून जे काय आपल्याला तिथं उमेदवारी दिली ना, त्याच्यामुळं आपण निवडून आलात. आता जे काय कार्यकर्त्यांचा जो काय राजरुसवा आहे ना, तो मतपेटीतनं आपल्याला दिसेल येणाऱ्या निवडणुकीमध्ये. आणि आपण जे काय म्हणलात महाप्रसादच्या बाबतीमध्ये, महाप्रसादच्या बाबतीमध्ये आम्हाला शिकू नये. आमच्या कार्यकर्त्यांनी ठरवलेलं आहे की पुढच्या वेळेला पूर्ण भंडाराच लावायचा आपल्यासाठी, आणि भंडाऱ्याचं पूर्ण नियोजन आम्ही कार्यकर्ते करतो आहे. कारण की भरतशेठचे कार्यकर्तेच्या नादीला लागू नका, ही माझी आपल्या कळकळीची विनंती आहे. परवा आपण सॅम्पल बघितलात, अजून पिक्चर अजून दाखवलेलं नाही आपल्याला आम्ही, कारण की त्यावेळेला मोजकेच आपले वीस पंचवीस कार्यकर्ते होते, आमचे शंभर दीडशे होते, ते त्यातले पण घरी गेले होते, पण पन्नास साठच होते, पण पूर्ण उरले होते आपल्यावरती. हे आपल्या कार्यकर्त्यांना विचारा, ज्या व्हिडिओ क्लिप्स व्हायरल होत आहेत ना त्यामध्ये त्यांना विचारा कोणी कुणाला महाप्रसाद दिला तो. आता पुढच्या वेळेला पूर्ण भंडाऱ्याचं नियोजन आम्ही करतो तुमच्यासाठी, ठीक आहे. एवढा आस्फूर्त बस आहे मला वाटतं त्यांच्यासाठी.